विधानसभेचं सेशन जे किंवा अधिवेशन जे संपलं पावसाळी आता अठरा जुलैला, त्यावेळेला विधान परिषदेमध्ये मनीषा कायंदे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या आहेत, त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला. त्यांनी या विषयावर संशोधन केलेलं आहे आणि जसं म्हणजे जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे असं जे मराठीत म्हण आहे, तर आपल्याकडे ही समस्या आहे की आपल्या घरात कोणी अंध व्यक्ती असेल तर आपल्याला अंधांच्या समस्या लक्षात येतात, आपल्या घरात कोणी मतिमंद असेल तर मतिमंदांच्या विषयी सहानुभूती निर्माण होते. तसं यापैकी कोणाच्या ना कोणाच्या तरी नातेवाईकांना या कबुतराच्या विष्ठेपासनं संसर्ग होऊन त्यात मृत्यू ओढवल्यामुळे त्या कारणाने त्याच्याबद्दल त्यांना माहिती आहे आणि त्यांनी अभ्यासही केला आहे. पण कारण काहीही असली तरी तो अभ्यास महत्वाचा आणि मुद्दे महत्वाचे आहेत आणि त्यातून कबुतरांच्या विष्ठेने समाजाला त्रास होतो ही वस्तुस्थिती आहे. या सगळ्या विषयावरनं कोर्टबाजी झाली, कोर्टामध्ये याचिका झाली आणि कोर्टाने कबूतरखान्यांना बंदी घातली. त्यामुळे पुणे महापालिका किंवा मुंबई महापालिकेने कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी केली एक प्रकारे. दुसरा भाग असा आहे की मुख्यत्वे आपण पाहतो मुंबईत असेल, कुठल्याही मोठ्या शहरात असेल, कबूतरखान्यांना जे कबूतर अगदी हजारोच्या संख्येने येतात ते दाणे टाकल्यामुळे येतात, अशा पद्धतीचं चित्र दिसतं आणि त्याच्यामध्ये जैन समाज मोठ्या प्रमाणावर पुढे आहे. जैन समाज अहिंसा हे तत्व मानणारा आहे आणि ते फक्त कबुतरांना जगू द्या असं नाही म्हणत, सगळ्याच प्राणीमात्रांना जगू द्या असं म्हणतात. त्यामुळे ते सामिष आहाराच्या विरोधात असतात, निरामिष आहाराचे प्रवक्ते असतात आणि मग ते नो नॉनव्हेज झोन करा एखादा मुंबईतला एरिया, इथपर्यंत त्याची मजल जाते. हा जो विषय आहे याच्यामध्ये जैन मुनींनी म्हणलं की आम्ही प्रसंगी शस्त्र हातात घेऊ, हे थोडंसं त्यांच्या अहिंसेच्या तत्वाच्या विरोधीत जाणारं आहे आणि त्याच्याबद्दल त्यांच्या समाजात नाही त्यांच्याबद्दल टीकेचा सूर उमटलाच आहे. पण RajThackeray या प्रश्नावर काय तो तोडगा काढतील असं म्हणणं म्हणजे सगळ्या गोष्टींचे तारणहार किंवा अल्लाउद्दीनच्या जीन हे म्हणजे RajThackeray आहेत की का असं वाटावं असं आहे. आणि त्याच्यावर RajThackeray बोललेच की कबूतरखाने बंद करा, म्हणजे कबूतरखान्यांच्या विरोधात कोर्टाची भूमिका तीच योग्य असल्याचं राज ठाकरेंनी म्हटलंय. प्रश्न असा आहे की मुंबई महापालिकेची येणारी निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीच्या तोंडावर जैन समाजाला दुखावणं हे कुठल्याच पक्षाला नको आहे. या लोकांनी स्पष्ट भूमिका घेतली आहे, कारण ही जी वोट बँक आहे मुख्यत्वे भारतीय जनता पक्षाची वोट बँक आहे. त्यामुळे मंगलप्रभात लोढा त्यात उतरले, मग त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलं अलीकडच्या काळात की संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवलीचं जे आहे तिथे एक भूखंड ऑलरेडी यासाठी पूर्वी दिलेला आहे, तर तिथे कबुतरांना दाणे घालावे. आता सार्वजनिक ठिकाणी जर बंदी झाली कबुतरांना दाणे घालायला आणि दाणे घालणाऱ्यांच्या विरुद्ध कारवाई झाली तर जैन समाज आपापल्या टेरेसवर म्हणजे ते राहतात त्या ठिकाणी एखाद्या बंगल्याच्या इथे अशा प्रकारे सुरू केलंय.